नमस्कार मित्रांनो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. इंसाफ के रास्ते अब गलियों से नहीं, हुकूमत के दरबार से होकर गुजरते हैं. कभी कब्र से ढूंढते थे हम गुनहगारों को, अब सब्र कर रहे हैं किसी के इशारों को. बंधून, या चार ओळीतच सरपंच संतोष देशमुख या हत्याकांडाचं सार लढलंय. आम्ही न्याय मागतोय, पण न्याय देणारे राज्यकर्त्यांच्या दरबारातून चर्चा करूनच बाहेर पडतात. मग ठरते कुणाला बळी द्यायचा, हे सारं ठरवून केलं जातंय. एक काळ होता, गुन्हेगाराला दफन जरी केलं असेल तर त्याला कबरीतून तर कधी जळणाऱ्या चितेतून पोलीस गुन्हेगाराला शोधायचे. पण आजची न्यायिक परिस्थिती, न्यायिक व्यवस्थाच राज्यकर्त्यांनी दफन केल्याचं दिसून येत आहे. मागील काही दिवसामध्ये बीडच्या बिहारी गुन्हेगारीचं वास्तव समोर आलंय, तर राज्यकर्त्यांची नीतिमूल्ये उघड झाली आहेत. राज्यातील सरकार आपल्या सरकारमधील एका आकाला वाचवण्यासाठी वाल्मिक कराड सारख्या गुन्हेगाराला वाचवताना दिसतंय. मागील काही दिवसामध्ये सरकारने कठोर पावले उचलत असल्याचं दाखवत संतोष देशमुख हत्येतील 6 जणांना अटक केली आहे, तर त्यांचा मास्टरमाइंड समजल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडला देखील अटक केली आहे. मात्र वाल्मिक कराडला संतोष देशमुख हत्याकांडात नव्हे तर त्याला खंडणीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. तर त्याला वगळून बाकीच्या सगळ्या आरोपींना मोक्का लावलाय. मित्रांनो, सरकार बीडच्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला वेड्यात काढतंय. वाल्मिक कराडचे हितसंबंध धनंजय मुंडे सोबत आहेत हे सर्व श्रुत झालंय. त्यामुळेच बीडचा बच्चा बच्चा जाणतोय की धनुभाऊ आणि वाल्याचं नातं काय. मोक्कातून वाल्मिक कराडला वगळले. वाल्मिक कराडची हीच ताकद सगळं काही सांगून जाते की इंसाफ के रास्ते हुकूमत के दरबार से होकर गुजरते हैं. मात्र या निर्णयाच्या विरोधात मस्साजोगच्या ग्रामस्थांनी काल एक बैठक घेऊन आंदोलनाचा इशारा दिलाय. तर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आज टेलिफोनच्या टावरवर चढून स्वतःला झोकून देण्याचा इशारा दिलाय. ही वेळ धनंजय देशमुखावर का आली? तर सरकार कुठं तर कमी पडतंय का? तर असं नाही मित्रांनो, तर सरकारमधल्या मेन आकाच्या वटवृक्षाची पालेमुळे ही वाल्मिकच्या गुन्हेगारी ताकदीवर मोठी झाली आहेत. जर वाल्मिकची गेम बजावली तर आकाची गेम होणार, हे त्यामुळे संपूर्ण मंत्रिमंडळ बदनाम होणार.
यासाठीच वाल्मिक कराड मोक्कातून बाहेर आहे. तर धनंजय देशमुख यांच्या टावर आंदोलनाला मोडीत कसं काढायचं हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कुणी सांगायची गरज नाही. त्यांनी शांतीत क्रांती करत मराठा आरक्षण देखील मोडीत काढलं होतं. तर मग एका धनंजयसाठी दुसऱ्या धनंजयला कसं बांधून ठेवायचं हे त्यांना माहीत आहे. त्यामुळेच तुम्ही टावरवर चढा किंवा आयफेलवर चढा, न्याय आता गरिबांना नव्हे तर राजकारण्यांना मिळणार हे नक्की.